ॲग्रो कंपनीमध्ये छापेमारी करण्यात आलेली आहे. ईडी कडून कंपनीमध्ये छापेमारी करण्यात आलेली आहे. छापेमारी दरम्यान महत्त्वाची कागदपत्र जप्त करण्यात आल्याचं समजतंय. बारामती ॲग्रो कंपनीची ईडीनं सुरू केलेली चौकशी रात्री साडे अकरा वाजता संपलेली आहे आणि कारवाई दरम्यान ईडीच्या अधिकाऱ्यांनी काही महत्त्वाची कागदपत्र जप्त केल्याची माहिती मिळते आहे. अधिक अपडेट या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. जितेंद्र जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. जितेंद्र, काय नेमकी माहिती?
अजिंक्य, आपण पाहिले की काल कर्जत जामखेडचे आमदार rohit pawar यांच्या बारामती ॲग्रो कंपनीच्या पुणे असेल, पिंपरी असेल, बारामती असेल, छत्रपती संभाजीनगर असेल अशा सहा कार्यालयावर ईडीने छापेमारी सुरू केली होती. सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान यांनी ही छापेमारी सुरू केली होती आणि रात्री साधारणतः साडे अकरा ते पावणे बारा वाजता या पंधरा तासानंतर ईडीच्या अधिकाऱ्यांची ही चौकशी संपलेली आहे. परंतु चौकशी दरम्यान ईडीच्या अधिकाऱ्यांना महत्त्वाची कागदपत्रे हाती लागलेली आहेत असं आपल्याला समजतंय आणि ते कागदपत्र त्यांनी जप्त देखील केलेले आहेत. आपण पाहिलंय की बारामती ॲग्रो कंपनीने कन्नड सहकारी साखर कारखाना पन्नास कोटी रुपयामध्ये खरेदी केला होता. या लिलाव प्रक्रियेत गैरव्यवहार झाल्याची तक्रार एका भाजप नेत्याने ईडीकडे केली होती आणि त्यानुसार वारंवार या बारामती ॲग्रोच्या प्रदूषणाबाबत असेल वेगवेगळ्या कारणावरून नोटिसा देखील देण्यात आल्या होत्या आणि याच पार्श्वभूमीवर आपण पाहिले की मागे देखील नोटीस दिल्यानंतर आठशे किलोमीटरची संघर्ष यात्रा rohit pawar यांनी काढली होती आणि या यात्रेच्या जे आपण म्हणतो शरद पवार गटाला अधिकचा पाठिंबा मिळाला होता आणि त्यानंतर काल rohit pawar आणि त्यांचे वडील राजेंद्र पवार परदेशात गेले असताना या बारामती ॲग्रोवर ईडीने कारवाई केलेली आहे.
हां
आता या कारवाईत त्यांना कुठली महत्त्वाची कागदपत्रे सापडलेली आहेत आणि ईडी आता काय कारवाई करणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे.
हां
आता ईडी बारामती ॲग्रोवर किंवा इतर जी छापेमारी सुरू केलेली आहे, एकंदरीत आपण पाहिले की काल ज्या का उद्योग कारखान्याला जे उद्योग म्हणजे मटेरियल पुरवत पुरवत होते अशा कंपन्यांच्या मालकांवर देखील त्यांनी छापेमारी केली होती आणि त्यांची देखील चौकशी काल या अधिकाऱ्यांनी केलेली आहे. आता आपल्याला फक्त पाहावं लागणार आहे की आजी आपल्या rohit pawar यांच्या अडचणीत वाढ होणार का त्यांना दिलासा मिळणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले.
बर बर ठीक आहे जितेंद्र, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.
अजिंक्य.